महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. काही दिवसांनी इतिहास संशोधक Indrajeet Sawant यांना नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं शिवीगाळ केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानास्पद वक्तव्य केलं. चित्रलेखाचे माजी संपादक ज्ञानेश महाराव यांना एकट्याला घेरून त्यांच्याकडून माफी वधून घेण्यात आली आणि आता प्रवीण गायकवाड यांना काळं फासून त्यांना मारहाण, धक्काबुक्की करण्यात आली. सरकारी संरक्षणाची खात्री झाल्यावर विध्वंसक शक्ती कोणत्या थराला जातात हे या घटनांच्यावरून दिसून येतं. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निमित्तानं आपण याच विषयाचा सविस्तर उहापोह करणार आहोत. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. वर उल्लेख केलेल्या घटनांच्या मधलं साम्य म्हणजे इथे ज्यांच्यावर हल्ला झाला आहे ते सगळे मराठा समाजाचे लोक आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी होते. त्या घटनेचा संदर्भ थोडा वेगळा होता, परंतु बाकी तिन्ही गोष्टींच्या मधलं साम्य म्हणजे Indrajeet Sawant, ज्ञानेश महाराव आणि प्रवीण गायकवाड हे तिघेही मराठा समाजाचे होते. ते प्रबोधनाचं काम करीत होते आणि परिवर्तनाचा व्यापक विचार घेऊन पुढे जात होते. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्यावर निष्ठा असलेले या विचारधारेचे ते अनुयायी होते. त्यांच्यावरचा हल्ला हा जसा मराठा समाजावरचा हल्ला आहे तसाच तो विचारधारेवरचा सुद्धा हल्ला आहे. सत्तेच्या सावलीत फोफावलेल्या प्रवृत्ती कायदा हातात घेऊन गुंडगिरी करीत आहेत. तिन्हींच्या मधला आणखी एक साम्य म्हणजे हल्ला करणारे तिन्ही घटक भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या शीर्षस्थ नेत्यांशी संबंधित आहेत. प्रशांत कोरटकरची संभावना चिल्लर अशी केली असली तरी तो Devendra Phadnavis यांचा निकटवर्तीय होता. ज्ञानेश महाराव यांच्यावर दादागिरी करणारा भारतीय जनता पक्षाचा माजी नगरसेवक होता आणि आता प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा Dipak Kate भारतीय जनता पक्षाचाच पदाधिकारी आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते जाहीरपणे त्यांच्या कृत्याचा निषेध करीत असले तरी ते त्यांच्याशीच संबंधित आहेत हे विसरून चालणार नाही. आणि भाजपशी संबंधित असल्यामुळेच वर्षावर आपला बॉस बसला आहे, आपलं कुणी वाकडं करू शकत नाही याची खात्री वाटत असल्यानेच हे असले धाडस करण्यात धजावले आहेत. त्यामुळे कायदेशीर मार्गाने लढाईच्या कितीही गप्पा मारल्या तरी या हल्लेखोरांच्यावर कायदेशीर मार्गानं कारवाई होणार नाही. उलट बंद खोलीत त्यांचा सत्कारच केला जाईल आणि भविष्यात त्यांनी असाच पराक्रम गाजवावा यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जाईल. त्यामुळं कायदेशीर मार्गाने नव्हे तर योग्य मार्गाने ब्रिगेडच्या पद्धतीनेच त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. तो कसा करायचा हे प्रवीण गायकवाड आणि त्यांच्या संघटनेतल्या सहकाऱ्यांना नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. वेळीच बंदोबस्त केला नाही तर ही कीड महाराष्ट्राला पोखरून टाकेल.
Ahad Australiya Tahad Canada, अवघा मुलूख आपला, हे ठीक आहे, पण त्या नादात तुमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा मुलूक तुमच्या ताब्यातून निसटत चाललाय, हे विसरून चालणार नाही. महाराष्ट्र नासला आणि तो हातातून निसटला तर अवघा मुलूख काय करायचा? अक्कलकोटमध्ये काय घडलं आपण, म्हणजे प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निमित्तानं आपण या सगळ्या गोष्टी बोलतोय, तर तिथं नेमकं काय घडलं हे सुद्धा समजून घेऊया. म्हणजे प्रवीण गायकवाड अक्कलकोट इथल्या फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमासाठी जात असताना एका टोळक्यानं त्यांना रस्त्यात अडवून काळं फासलं आणि धक्काबुक्की केली. त्यात त्यांचे कपडेही फाटले. आरोपींनी प्रवीण गायकवाड गायकवाड यांच्या गाडीची तोडफोडही केली. Sambhaji Brigade हे संघटनेचे नाव बदलून छत्रपती Sambhaji Brigade असे नाव करावे अशी मागणी काही कार्यकर्ते अनेक दिवसांच्या पासून करीत होते. त्याच मागणीसाठी ही शाई फेक करण्यात आल्याचा दावा आरोपींनी केलाय. हल्ला केल्याप्रकरणी मारहाण करणे, दंगल करणे, गाडीची मोडतोड करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे या प्रकरणी Dipak Kate याच्यासह सात जणांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पंधरा, कलम एकशे एकोणनव्वद, कलम एकशे एक्क्याण्णव, कलम एकशे नव्वद नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी सांगितलंय की हे सरकार कुणाचं आहे बघा, हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे, हल्लेखोरांचा मला ठार मारण्याचा कट होता, यामागं मोठं षडयंत्र असल्याचा आरोपही प्रवीण गायकवाड यांनी केलाय.
माझ्या हत्येचाच कट केला गेला होता, माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला, तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
संभाजी ब्रिगेडने एक निवेदन प्रसिद्ध केले. Sambhaji Brigade संघटना अठ्ठावीस वर्षांच्या पासून कार्यरत आहे. संघटनेच्या नावातून कोणत्याही प्रकारे एकेरी उल्लेख होत नाही. महापुरुषांचे नाव संघटनेला, पक्षाला, शहराला, गावाला दिल्याचे अनेक उदाहरण आहेत. ज्या भ्याड व्यक्तीनं हल्ला केला त्या व्यक्तीच्या संघटनेचं नाव शिवधर्म फाउंडेशन असं आहे. मग हे नाव एकेरी आहे की आदरार्थी, हा प्रश्न त्या भ्याड हल्लेखोराने आधी स्वतःला विचारला पाहिजे असं त्यांनी संभाजी ब्रिगेडनं आपल्या निवेदनात म्हटलंय. मराठा इतिहासाच्या माध्यमातून रुजवलेल्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करण्यासाठी संभाजी ब्रिगेडनं वेळोवेळी आक्रमक आंदोलने केली आहेत. म्हणजे पुण्यातल्या लाल महालातून दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवण्याची मागणी संभाजी ब्रिगेडनं केली, त्यासाठी आंदोलन केली, त्यामुळं अखेर महापालिकेला तो पुतळा हटवावा लागला.
Sambhaji ब्रिगेडच्या आंदोलनानंतर दादोजी कोंडदेवांचा छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु असल्याचा उल्लेख पाठ्यपुस्तकातून काढून टाकण्यात आला होता. दादोजी कोंडदेव यांच्या नावाने देण्यात येणारा क्रीडा क्षेत्रातील प्रशिक्षकासाठीच्या पुरस्काराचं नावही बदलण्यात आलं. जेम्स लेन या पाश्चिमात्य संशोधकानं छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ माँसाहेब यांचं चारित्र्यहनन करणारं लेखन केलं होतं. त्या विरोधातही संभाजी ब्रिगेडनं अनेक आक्रमक आंदोलन केली. त्यातूनच पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर महाराष्ट्राला जेम्स लेनच्या पुस्तकातील मजकुराचं गांभीर्य लक्षात आलं होतं. प्रवीण गायकवाड हे मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून कार्यरत होते. बहुजन तरुणांना मराठा इतिहासाबाबत सजग करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली दीर्घकाळ सुरू आहे. संभाजी ब्रिगेडचं प्रारंभीचं आक्रमक संघटना हे स्वरूप त्यांनी अलीकडच्या काळात बदललं. कायदेशीर कचाट्यात न अडकता बहुजनांच्या मुलांना अर्थकारणाकडे नेण्याची चळवळ ते चालवतात. Ahad Australiya Tahad Canada अवघा मुलूख आपला या मोहिमेतून त्यांनी तरुणांना जगभरातील पन्नासहून अधिक देशामध्ये नोकऱ्या मिळवून दिल्या. डोक्यात शिवाजी आणि खिशात गांधीजी असा त्यांचा संकल्प आहे. या चळवळीच्या माध्यमातून तरुणांना नोकरीसह उद्योजक होण्यासाठी जे मार्गदर्शन ते करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यभाषे राज्याभिषेक झाला त्यावेळी त्यांनी एक संकल्पना मांडली होती, ती म्हणजे अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूख आपला. तंजावर हे ठिकाण भारताच्या पूर्व किनाऱ्यावरचं तमिळनाडू राज्याच्या टोकाला आहे, तर पेशावर हे पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेजवळ आहे. थोडक्यात तंजावरपासून पेशावरपर्यंतचा मुलूक आपला असावा असं महाराजांना वाटत होतं. त्यामागे महाराजांची फार मोठी दूरदृष्टी होती. याच संकल्पनेतून बहुजनांच्या मुलांना उद्योजक होण्यासाठी आणि क्षमता ओळखून परदेशात जाण्यासाठी Ahad Australiya Tahad Canada अवघा मुलूख आपला ही मोहीम दोन हजार पंधरा पासून प्रवीण गायकवाड यांनी सुरू केली होती. मराठा आरक्षणाची मागणी गेल्या तीन दशकांच्या पासून होत असली तरी त्यामध्ये कायदेशीर अडथळे आहेत. आंदोलनातून होणारी सशेहोलपट आणि त्यातून होणारा एकूण तरुणांच्या करिअरवरचा परिणाम Ahad Australiya Tahad Canada अवघा मुलूख आपला या मोहिमेला गती देण्याचा निर्धार एकूण या आरक्षणाच्या चळवळीतले अडथळे पाहूनच प्रवीण गायकवाड यांनी केला होता. बहुजनांच्या पोरांनी ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत पसरलेल्या या प्रदेशात मुलुकगिरी करावी, तिथं जाऊन नोकरी, उद्योग आणि व्यवसायाच्या संधी हेराव्यात, त्यातून आपलं अर्थकारण मजबूत करावं आणि जगभर आपली कम्युनिटी फार्मिंग करावी अशी संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आज हा विचार पेरला तर निदान भविष्यात तरी आपले लोक समृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील असा त्यांचा विश्वास आहे.
खरं तर विधायक चळवळीकडे वळल्यामुळे स्वाभाविकपणे सामाजिक पातळीवर जे आक्रमक आंदोलन करीत होते त्या आंदोलनात खंड पडला. त्याचवेळी प्रतिगामी शक्ती बळावल्या, त्यांचे धाडस वाढले, उपद्रव वाढले. संभाजी ब्रिगेडचा सामाजिक पातळीवरील आक्रमकपणा कमी झाल्यामुळे प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला असावा. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्यामागची आणखी काही कारणं आहेत. ते मराठा समाजातले आहेत, ते प्रकृतीने धडधाकट आहेत, राजकीय क्षेत्रात त्यांचं वजन आहे, शरद पवार यांचे ते निकटवर्ती आहेत आणि ते आर्थिकदृष्ट्याही सक्षम आहेत. मराठा समाजातल्या अशा सर्वार्थानं बलदंड नेत्यावर हल्ला केला तर आपली दहशत निर्माण होऊ शकेल असाही हल्लेखोरांचा उद्देश असावा. केवळ मराठाच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याची प्रवीण गायकवाड यांची भूमिका असते. त्या अर्थाने पुरोगामी चळवळीलाही हा इशारा देण्याचा उद्देश असू शकतो. हल्लेखोराने Dipak Kate याचे Sambhaji Bhide यांच्यासोबतचे अनेक फोटो, व्हिडिओ समाज माध्यमावर पाहायला मिळतात. यावरून या हल्ल्यामागच्या विचारधारेची कल्पना येते. शिवाय काटे हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या काळजाचा तुकडा असल्याचंही त्याच्या त्यांच्यासोबतच्या व्हिडिओ आणि फोटोमधून दिसून येतं. मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांच्याशी त्याचा संवाद दिसतो. फडणवीसांना अशी उपद्रवी मंडळी आपल्या ताफ्यात हवी असतात, त्यामुळे नजीकच्या काळात तो फडणवीसांचा खास माणूस म्हणून दिसला तरी आश्चर्य वाटायला नको. तुर्तास मराठी मुलूख सांभाळा, तो सांभाळला तरच अवघा मुलूख पादाक्रांत करता येईल, एवढंच. धन्यवाद.